आयुष्य गंभीर होऊन जगू नका. रतन टाटा यांचे हे जीवन बदलणारे विचार, जे केवळ यश नव्हे तर समतोल आणि आनंदी जीवन जगण्याचा मंत्र देतात. जीवनात तसेच करिअरमध्ये केवळ शैक्षणिक किंवा करिअरविषयक ध्येय उराशी बाळगू नका. सारे जीवन सुंदर, समतोल व्यतीत करण्याच्या दृष्टीने आपले लक्ष व ध्येय निश्चित करा. म्हणजेच तुमचे आरोग्य, नातेसंबंध, मानसिक स्वास्थ्य सारे सारे उत्तम राहील. अशा दृष्टीने जीवनाची बांधणी करा, तसेच बनण्याचा प्रयत्न करा, तरच आयुष्याला खरा अर्थ आहे असे मी म्हणेन. ज्या दिवशी तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे त्याच दिवशी तुमचा घटस्फोट झाला तर काय उपयोग? तुम्ही आलिशान मोटारचे ड्रायव्हिंग करीत असताना तुमची पाठ दुखत असेल तर ड्रायव्हिंगची काय मजा येणार? तुम्ही शॉपिंग करायला मॉलमध्ये गेला असताना जर मनात खूप तणाव असेल तर त्याचा तुम्हाला काहीच आनंद उपभोगता येणार नाही. आयुष्य फार गंभीरतेने खरंच घेऊ नका. जीवन हे गंभीरपणे जगण्यासाठी मुळी नाहीच. मुळातच आपण या भूतलावर कायम राहण्यासाठी आलेलोच नाही. येथे तुमचे अस्तित्व काही काळासाठीच आहे याचे सतत भान ठेवा. मोबाईल फोनमधील प्रीपेड कार्डसारखीच आपली व्हॅलिडिटी येथे टेम्पररी आहे. आपण जर खरेच नशीबवान असलो तर अजून आपण 50 वर्ष जगू आणि खरे बघायला गेले तर 50 वर्ष म्हणजे अवघे 2500 रविवार. खरेच आपण इतके काम करण्याची मुळात गरज आहे का, हा प्रश्न मनाला सतत विचारा. महाविद्यालयामध्ये शिकत असाल तर कधी कधी क्लासला आरामात दांडी मारा. काही पेपरमध्ये मार्क कमी पडले तरी हरकत नाही. एखाद्या रोबोप्रमाणे यंत्रवत काम करू नका. आयुष्य सहजतेने जगा, आनंदाने जगा, त्याची मजा लुटा. आपल्या आजूबाजूच्या लोकांना, कुटुंबियांनाही आनंद द्या. रतन टाटा यांचे हे शब्द केवळ वाचायचे नाही तर रोजच्या जीवनात उतरवायचे आहेत. कारण आयुष्य म्हणजे फक्त धावपळ नाही, ते एक सुंदर अनुभव आहे. म्हणूनच फक्त यशस्वी नाही तरी समाधानी, निरोगी आणि आनंदी व्हा. धन्यवाद.